नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता ना मी चालले नावूरला बहिणीकडे, निर्मलकडे. तिच्याकडे ना गणपती असतो 11 दिवस आणि आज मग तिने मला बोलवलं आहे, म्हणजे रविवार आहे आज. म्हटलं जरा तिच्या गणपतीच्या दर्शनाला जाऊया. बहिणीकडे ना मी एकटीच जाणार आहे, पण आज ना मिस्टरांना सुट्टी आहे आणि त्यांचं थोडं ना कल्याणला काम आहे. ते बोलले तुला जाता जाता ना नावूरला सोडतो, कारण ना मी सहसा ना एकटी कुठे जात नाही आणि नावूरवरून पण मी एकटी नाही जाणार आहे, बहीण किंवा ना माझा भाचा येणार आहे मला स्टेशनला न्यायला. चला आज आपण ना बहिणीच्या घरचा गणपती बघायला जाऊया. आता मी ट्रेनमध्ये बसलो आणि ही ना पनवेल ते ठाणा ट्रेन आहे. आज रविवार आहे पण गर्दी नाही बघा ट्रेनला. ट्रेनला बिलकुल गर्दी नाही, बाहेर पाऊस पडतोय आणि छान वारा सुटला आहे, मस्त वाटतं ट्रेनमध्ये. नावूर स्टेशनला उतरून 5 मिनटं झाली पण ना पाऊस पडतो आहे म्हणून मी थांबले आहे प्लॅटफॉर्मला. भाचा आला आहे मला न्यायला, पाऊस थांबल्यावर मी निघणार. पाऊस काय अजून थांबला नाही, तशीच मी आली पावसात ना. बघा अथर्व आला आहे गाडी घेऊन. हां चल, पाऊस आला.
हॅलो, हा नाहूर स्टेशनला येतोय. नाही आता सोडायला जातोय खाली आहे ना, काकासोबत जरा जायचं आहे मयुरेश मध्ये. थांब जरा 5 मिनिटांनी कॉल करतो. हा, बोल. हा जरा 5 मिनिटं थांब ना, मी तुला कॉल करतो, थांब जरा.
नावूर स्टेशनच्या बाजूलाच बघा इथे जुडिओचा मोठा शोरूम आहे. ही निर्मलची आमच्या बिल्डिंग.
Yeah, dog. This shit real, dog. Niggas kill, dog. Keep it still, dog.
आता मी आले बहिणीच्या घरी.
मध्ये मध्ये पण करणार वहिनी. हे वहिनी राहू दे.
ताई बरं आहेत ना? होय मस्त.
ह्या दोघींना निर्मलच्या जाव आहेत आणि हे ना आमचे प्रसाद भावाजी. खूप वर्षाने आम्ही भेटतोय, काय प्रोग्राम असेल तेव्हाच भेट होते, त्यामुळे आम्ही ना गप्पा मारतोय. त्यामुळे ती जास्त हे करते. मी ते माझ्या व्हिडिओमध्ये कलेक्शन एवढ्या पर्स आहेत ना, एवढ्या पर्स काय विचारू नको रे बाबा बाबा.
काय नाही, काय चाललं?
काय ते नाही काय करते, ते पडत असेल भांडी.
ती उड्या मारते काय बघ.
आणि निर्मलच्या आमच्या हातातून जरा भांडी पडतात. होय होय.
गाववाली इली काय काय माहिती. भाऊ भावंड तुमचे.
नाही आज बसणार होते.
निर्मल आहे मम्मी.
भाऊजी हाच पंखा आणला आम्ही पण, हाच.
क्रॉम्प्टनचा आहे.
हा क्रॉम्प्टनचाच आम्ही पण आणलाय.
सेम डिझाईन ना आमच्याकडे पण सेम डिझाईन आहे.
हा सेम सेम, मी कलर बिलर सेम सेम.
हा आमच्याकडे पण सेमच आहे.
मस्त मूर्ती आहे, एक नंबर. छान केलं डेकोरेशन, असंच बरं.
साधंच आपलं जास्ती हे नाही.
हा मस्त मस्त. तर भाऊजी पुढे टाकलं ना बॅगने बसाल तुम्ही, तुम्ही कम्फर्टेबल बसाल तरी ना.
नाही काय
हे काय पीठ मळूचा? होय
मळावी कोण होतं? ही बोलली काय थांब जरा ताई येते.
हा होय होय. नाही मी साडीच नेसून येणार होती, पण मला काय ते रात्रभर मी झोपली नाही, सकाळी 6 वाजेपर्यंत जागीच आहे.
ही थांबले. का?
यायचं टेन्शन नाही ते.
हा
मग साडी नेसून होती, साडी काढून सगळं इस्त्री बिस्त्री आण करून ठेवलेली. म्हणजे नाही एकटीला जमणार नाही मला. मला आवडतं पण एकटी यायची आहे ना ट्रेनने. हा म्हणून मी हा ते काय नाही वाटत.
बरोबर आहे. कोण बरोबर असतं तर
हा
मुग्धा ताईला वेफर दे ना.
नको वेफर नको, चहात दे मला, वेफर वेफर नको.
वहिनी दिसत आहे.
दिसतं ना?
दुसरी पीठ मळतात.
मला वाटलं तिने असं तिकडे लावलाय तर म्हणजे वेळ आहे तुला तर आता.
नाही नाही नाही.
आरसा आहे ना, आरशाच्या इथे गेलाय ना.
आता आमची ही पीठ मळणार ते पण येणार.
हो नाही तिथे दिसतंय, फिरवणार मी पीठ म्हणणार ते.
हा पीठ मळताना ती एकदम भारी एक नंबर चपात्या करते ती.
होय ना? नाही येत आहे
आणि माझी नणंद तिकडे करते ती आतमध्ये.
ते येणार ना नंदेचं पण.
हा.
वहिनी पीठ भारी मळता बोलता निर्मल बघू.
अरे काय चपाती तू बघ आता, तू किती खाते चपात्या मला सांग.
होय ना? मी दोनच खाणार. तुमच्या छोट्या असतात?
हा तू चार खाशील. नाही हिच्या मोठ्या असल्या तरी तू चार खाशील.
हा माझ्या दोनच. होय काय बोलताय?
मग एवढ्या भारी असतात.
वा वा वा, बघूया बाबा.
तर निर्मल सांगते माझ्या ताईच्या एकदम बेस्ट.
ही ना निर्मलची आमच्या छोटी नणंद शुभाताई. जेवण छान बनवतात, सगळं जेवण ना त्यांनीच बनवलं, निर्मल सांगत होते. काय वाटाण्याची मटरची, हां आणि अळूवड्या.
हा मटारची उसळ. आळूवड्या.
हो आणि काय भात लावलाय?
भात लावलाय, कोबीची भाजी केली आहे.
हां हां कोबीची भाजी, कोबीची हां याची फरसबी,
भाजी वरण, सॉरी, नाही नाही, भेंडीची.
हां भेंडीची भाजी, हां वरण आहे.
आणि वरण आहे,
हो हो हो. आणि इकडे मिरच्या पण भरल्यात.
गुलाबजाम आहेत खायला. हो मिरच्या पण
हां हां. निर्मलचं आमच्या किचन दाखवते तुम्हाला.
ही पण निर्मलची नणंद भांडूपवाल्या ताई. नाव सांग तुझं, नाव सांग.
नाव सांग.
अद्वैत प्रफुल्ल विशे.
अद्वैत प्रफुल्ल
विषय.
विषय. हां हां. ही निर्मल आमचे. हे निर्मलचे दीर राजू भावजी आणि बाकीचे सगळे त्यांचे पाहुणे मंडळी आलेत ते. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ना ताट तयार करतायत. चला तर काय काय ते पाहूया.
गुलाबजाम आहेत ना?
गुलाबजाम आहे, बासुंदी आहे, ही कुर्मा भाजी, ही भेंड्याची भाजी, अळूवड्या, भरली मिरची,
अळूवड्या, हां भरली मिरची, वरण भात.
वरण भात आणि वर साजूक तूप.
चपाती भाजता बाबा वहिनी.
तिच्या चपात्या बाबा एकदम.
होय होय, मस्त ते गोळे लावलं ना बरे.
पेढे पेढे.
पेढेच म्हटलं ना, बेक केला का झाला, ते नानकटच झाले.
हा, मी पेढेच बोलते तिचे नेहमी, तिच्या चपात्या मग मी पेढेच बोलते.
या वहिनीने ना चपातीचे गोळे बघ कसे लाईनीत लावून ठेवले, जसे हॉटेलमध्ये करतात तसे. मी ना असं करत, मी एकावर एक गोळे असे ठेवते. चला मला पण आयडिया आली. चपात्या लाटते ना ती निर्मलची छोटी जाव आणि त्या साईडला निळ्या ड्रेसवाले आहे ना ती मोठी जाव. ओळख करून द्यायचीच राहिली, नेक्स्ट टाईमला नक्की ओळख करून देईन. त्यांना दुसऱ्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये राहतात, पण गणपतीला ती लोकं ना एकत्रच असतात.
नाही नाही.
वहिनी आमची मिरची भाजतं, भरली मिरची.
मिरच्या, भेंडी, भरली भेंडी, भरली मिरची.
नाही ते भावाजींका जेवण ते देवाचं ताट आता.
गावात पण ना असं कोणाला वाडा चांगला आहे हात माहिती ना, नैवेद्यातलं हे झालं म्हणून. हा, विचारू विचारू.
हा मी घेते गो, थांब, तिका नको सांगू. अगं मी घेते चल.
लोणचं दिलं बाय.
अयो, माझं जेवण आलं. भाऊजी बसले जेवायला. अगं अथर्वक.
त्याच्या आईला विचारून बघूया.
थांब तुझ्या आई.
दुपारी आम्ही जेवलो, थोडा आराम केला आणि संध्याकाळचे बघा आता 6:30 वाजले, त्यांच्याकडे ना पाहुणे आलेत. मी पण थोड्या वेळाने निघणार आहे. ते मला सांगतात की थांब म्हणून आरती होईपर्यंत. ह्यांची आरती ना 9 वाजता होते, यांच्या घरची सगळे आल्यानंतर ही लोकं आरती करतात. मी एवढं वेळ काय थांबणार नाही, मी थोड्या वेळाने निघणार आहे. Ganpati Bappa Morya.
हा हा, तुझ्याकडे आहे? माझ्याकडे पण आहे.
पाठवला आम्हाला.
हो, तुला पाठवलं मी.
आता या सगळ्यातही ना अंबाबाईचं जागर हे गाणं ना बोलणार आहेत. मी म्हटलं त्यांना मी आहे तोपर्यंत ना तुम्ही बोला, म्हणजे मी ना व्हिडिओसाठी शूट करेन. आणि ह्या वहिनीनं दुपारी मला बोलून दाखवलं, खूप छान गाणं आहे, चला तुम्ही पण ऐका.
अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामधी नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, पैठणीचा घोळ ग, कानामध्ये झूल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, पैठणीचा घोळ ग, गळ्यात मोहन माळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, पैठणीचा घोळ ग, हाती हिरवा चुडा ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये पैंजण ग, पैठणीचा घोळ ग, पायामध्ये पैंजण ग, सावर सावर अंबाबाई.
ते एक मालवणचे एक परब पण येते गावची तुमच्या साईडची. परब तिच्या पण असतात ह्या. ते पण मालवणीच बोलते एकदम थोडं त्याच्यामध्ये रेसिपी.
सकाळी बाप्पाचं दर्शन घेतलं, आता बघा निघते पण मी बाप्पाचं दर्शन घेते आणि
जावा आहेत दोघी जणी. हा.
तिचे रेसिपी पण सांगतात, म्हणजे मच्छी बिच्छीच्या पण टाकते ती.
निघते.
गावच्या म्हणजे गावच्या गावाला साफ करतानाच्या असं.
Bye bye.
थांबा थांब येते, थांब आता मी निघते.
हा.
हां चला, तुम्हाला बाय बाय करते मी पण. हां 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 बाय बाय. आता ह्या तिघींना पण बाय बाय बोलूया. बाय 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 बाय, चला.
Thank you.
हां हे बघा मी आता आली स्टेशनला, नावूरला निर्मल सोडायला आले. आमची मला भाऊजीने गाडीने सोडलं स्टेशनपर्यंत. मग मला ना ठाण्याला सोडायला येणार आणि ठाण्यावरून ना मला पनवेल गाडीत बसवून देणार आहे. ट्रेन अजून. आता ना मी ठाण्याला आले, ठाण्यावरून ना पनवेल गाडी पकडून मी जुईनगरला जाणार. आणि हा निर्मलच्या घरचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा. चला धन्यवाद आणि बाय बाय.